उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आणि मुलं आता सारखं TV बघतायत आणि खेळतात आणि त्यामुळे काय होतं की सारखी सारखी त्यांना भूक लागते. जेवण नको आहे पण वेगळं काहीतरी पाहिजे. मग अशा वेळेस आपल्याला असं वाटतं की काहीतरी लवकर पटकन बनणार काय असेल बरं, तर ही एक सोपी रेसिपी आहे, ते तुम्ही ट्राय करा. मी यासाठी रवा घेणार आहे एक वाटी रवा, कोणताही चालेल, बारीक किंवा जाड कोणताही रवा असेल तो चालेल. आणि यामध्ये आपण दही घालणार आहोत. दही आंबट घेऊ नका, कारण की रेसिपी आंबट झाली तर मुलं खाणार नाहीत. अर्धी वाटी दही आपण टाकलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये पाणी घेतलं होतं मी. आता हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. दहीच्या ज्या गाठी आहेत त्या पूर्ण निघाल्या पाहिजेत असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, आता आपण हे झाकून ठेवूया. 8 ते 10 मिनटं झाकून ठेवूया, तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे 8 ते 10 मिनटं झालेले आहेत. एकदा आपण हे हलवून घेऊया. आता यामध्ये आपण काही भाज्या टाकणार आहोत. तर सर्वात अगोदर मी यामध्ये गाजर टाकणार आहे. गाजराची साल काढून ते किसून घेतलेला होता, तर अर्धा गाजर मी घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी यामध्ये ॲड करू शकता. अर्धी शिमला मिरची टाकायची आहे. एक मीडियम आकाराचा कांदा कापला होता तो सुद्धा मी अर्धा यामध्ये टाकत आहे. मीडियम आकाराचा टोमॅटो होता तो सुद्धा टाकायचा आहे. हिरवी मिरची टाकायची आहे, एकदम बारीक कापून टाकायची, म्हणजे मुलं खातील नाही तर काढून टाकतील. अर्धा इंच आलं किसून घेतलं होतं. 8 ते 10 काळी मिरची पावडर केली होती ती टाकायची आहे. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं मी कापून घेतली होती ती टाकायची आहे, म्हणजे मुलं ती खातात, काढून टाकत नाहीत. कोथिंबीर टाकायची आहे भरपूर सारी. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकूया. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं व्यवस्थितपणे मिक्स झालेलं आहे. मिश्रण जरा घट्ट वाटत आहे. आता यासाठी आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी मी पाणी टाकणार आहे. एक वाटी रव्यासाठी मी इथे 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. पहा, अशा पद्धतीचे आपल्याला हे मिश्रण पाहिजे. आता यामध्ये आपण 2 चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे आपली जी रेसिपी छान मऊ अशी होते. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया. छान असं हे व्यवस्थितपणे मिक्स करून झालेलं आहे. एक तवा मी गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल सोडायचं आहे आणि आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते एकदा आपण हलवून घेऊया आणि 2 चम्मच मिश्रण आपण हे टाकायचं आहे आणि पातळसं असं हे आपल्याला पसरून घ्यायचं आहे, एकदम जाड असं करायचं नाही. मी तेल वापरले, तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, छान अशी टेस्ट येते.
स्लो टू मिडियम गॅसवरती आपण ही रेसिपी बनवत आहोत. आता आपण हे झाकून ठेवूया. काही सेकंदच आपण हे असं झाकून ठेवायचं. त्यानंतर हे आपण पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करताना जर आपल्याला असं वाटलं की खाली चिकटलेलं आहे तर थोडा वेळ थांबायचं आहे, नाहीतर ते तुटेल. आणि व्यवस्थितपणे आपण दोन्ही बाजूला हे छान असं भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल सोडूया म्हणजे छान असं शिजलं जाईल, तळलं जाईल आणि छान अशी टेस्ट येईल. जर तुम्ही तेल कमी खाणारे असाल तर तुम्ही तेलाचा वापर जास्त नाही केला तरीही चालेल. दोन्ही बाजूला आपण छान असं हे शिजून घेणार आहोत. स्लो टू मिडियम गॅसवरतीच रेसिपी बनवा. जर एकदम फास्ट गॅस केला तर हे आपली जी रेसिपी ती करपेल आणि खायला चांगली लागणार नाही. अशाच पद्धतीने आपण सर्व ही नाश्ता बनवून घेऊया. हा नाश्ता खूप झटपट होतो आणि टेस्टी खूप लागतो, कारण की आपण यामध्ये दही घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ना खूप छान चव येते. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल ना तर नक्की ट्राय करा आणि मुलांना आता सध्या काहीतरी खायला द्यायचं आहे आणि झटपट तर हे ट्राय करा. हे नुसतंच खायला खूप छान लागतं किंवा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता किंवा दहीबरोबरसुद्धा खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.